आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पोलिसावर दाखल असलेला गुन्हा मागे घेण्यासाठी पंधरा लाख रुपयांची खंडणी मागून ती स्वीकारत असताना जोडभावी पेठ पोलिसांनी तिघांना रंगेहात पकडले. ही कारवाई शुक्रवारी दुपारी एम्प्लॉयमेंट चौक परिसरातील एका हॉटेलमध्ये करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये पूजा ढवळे वयवर्ष सदतीस, राहणार शिवगंगा नगर, मिलिंद कांबळे वयवर्ष सत्तेचाळीस, राहणार बुधवार पेठ व लक्ष्मी लोंढे वयवर्ष पंचेचाळीस, राहणार S R P F camp परिसर यांचा समावेश आहे. या प्रकरणी जितेंद्र रामहरी भोसले वयवर्ष बेचाळीस, राहणार नेताजी नगर, जोडभावी पेठ यांनी फिर्याद दिली आहे. भोसले यांच्यावर दाखल असलेला गुन्हा मागे घेण्याचा आमिष दाखवत आरोपींनी पंधरा लाखांची मागणी केली होती. तडजोडीनुसार शुक्रवारी सकाळी भोसले यांना हॉटेलमध्ये बोलवण्यात आले. याबाबत भोसले यांनी आधीच पोलिसांकडे तक्रार केल्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णू गायकवाड यांनी पंचासह सापळा रचला. भोसले यांनी आरोपींना पन्नास हजार रुपये रोख व चौदा लाख पन्नास हजार रुपयांचे दोन धनादेश दिल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत रोख रक्कम व धनादेश प्राप्त करून तीनही आरोपींना ताब्यात घेतले. खंडणीची deal S R P F camp परिसरात ठरल्याची माहिती तपासात उघड झाली आहे. या प्रकरणी तिघांविरोधात बी एन एस कलम तीनशे आठ दोन, तीनशे एकावन्न तीन, पस्तीस पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.